नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मिक्स फळांचे ज्यूस कसे बनवायचे. तर त्यासाठी मी एक टरबूज घेतला, तो मार्केटमधून घेऊन आल्यानंतर स्वच्छ धुवून काढला, पुसून काढला आणि त्याच्यामध्ये एक छोटी पळी घालून मधले बी सर्व काढून घेतले आणि दोन्ही मधले मी बी काढले. दोन्ही फाकीमधले बी काढून घेतल्यानंतर ते वाळत घातले स्वच्छ करून, म्हणजे कोणत्याही पदार्थात वापरता येतात म्हणून. तर हे सर्व काढून झाल्यानंतर मी चाकून याचे दोन भाग केले, त्याच्यानंतर त्याचे पण दोन भाग केले. अशा पद्धतीने एका फाकीचे पहिल्यांदा दोन भाग, नंतर दोन दोन भाग असे करून सर्व वरचे आतले काढून घेतला गर आणि कडेचं साल काढून टाकलं. त्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे केले. पूर्ण तुकडे केल्यानंतर मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटले जातात. मोठे केले तर वाटले जात नाहीत लवकर, म्हणून छोटे छोटे तुकड्यामध्ये हे सर्व बारीक करून घेतले. त्याच्यानंतर एक कलिंगडं होतं, आदल्या दिवशी कापलं होतं, तर खाण्यासाठी कापलं होतं, तर त्याचेसुद्धा मी त्या तुकड्याचे छोटे छोटे कलिंगडाचे बारीक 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 तुकडे करून घेतले, ते सर्व मिक्सरमध्ये घालण्यासाठी. आणि नंतर मग हे तुकडे करून झाल्यानंतर सर्व कलिंगडा आणि टरबूज हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. मिक्सरमध्ये घातल्यानंतर 1/3 कप साखर घातली, चवीनुसार मीठ घातलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी मिरेपूड घातली आपल्या आवडीनुसार आणि मिक्सरला लावून घेतलं. 1-2 पेले पाणी घालून मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. गार पाणी घालायचं आहे, थंड पाणी माठातील चालते किंवा फ्रीजमधले घातले तरी चालते. तर त्या पाण्यात ते पूर्ण बारीक करून घ्यायचं आणि बारीक झाल्यानंतर आता मिक्सरमध्ये सर्व मिरेपूड, मीठ आणि साखर घालून घेतलेली आहे. ही 1/3 कप साखर घातले, मीठ चवीनुसार घातले आणि मिरेपूड घालून घेतले, ती थोडीशी घालायची टेस्टसाठी. आणि हे सर्व एक पेलाभर पाणी आधी घातलं, अर्धा पेला आधी घातलं आणि नंतर एक पेला घातलं, त्याच्यानंतर अनेक पेला घातलं. असं दोन पेले घालून पूर्ण मिक्स करून बारीक करून घेतले. एका गाळणीमध्ये ते सर्व गाळून घेतलं, कारण चोथा राहतो वरती, त्यामुळे गाळणीच्या साहाय्याने खाली भांडं ठेवून एक रिकामं त्यामध्ये हे सर्व गाळून घेतलं. त्याच्यानंतर पेल्यामध्ये हा ज्यूस ओतून घेतला. ओतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढे पाहिजेत तेवढे बर्फाचे तुकडे घालायचे. मी येथे बर्फ जास्त घातला आहे, त्यामुळे थंड सरबत प्यायला पण छान लागतं. उन्हाळ्याच्या दिवसात असं सरबत करून प्या, तुम्हाला आवडेल आणि घरच्यांनासुद्धा आवडेल. तर मस्तपैकी असं सरबत करा, प्या आणि लहान मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा हे खूप आवडेल. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, छोटासा सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच पूर्ण व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला माहिती माझी संपूर्ण समजेल. धन्यवाद.